प्रथमतः नमस्कार. आपलाआवाज अ, न्यूज नेटवर्कनी मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. सध्या तरी वातावरण आपण पाहिलं असेल, खासदारकी नुकतीच झालेली असेल तर सगळीकडे एकच वारं चाललं आहे, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. आणि वातावरण एवढं पोषक आहे सध्याचं की कारण की जे आत्ता आपल्या आषाढीची एकाद अ, वारी झाली, आता वारीचा पण सीझन चालू होणार आहे, कार्तिकी एक एकादश आता लवकरच येत आहे आणि नक्कीच रामकृष्ण हरी वाजवा तुतारी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही तुतारी वाजली जाणार आहे. प्रथमतः तर आम्हाला आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार यांचं प्रथमतः आम्ही आभार मानतो की भोसरीकरांना त्यांनी ही जागा सोडली आणि आदरणीय अजित भाऊला हे तिकीट मिळालं. आणि नक्कीच आम्ही अहोरात्र प्रयत्न करून भोसरी गावचा जो इतिहास आहे की दहा वर्षानंतर इथं सत्ता परिवर्तन जे होतं ते नक्कीच निश्चितच यावेळेसचा जो इतिहास आहे तो हा आम्ही कायम ठेवू आणि नक्कीच अजित भाऊ येणाऱ्या विधानसभेमध्ये अजित पवार एक युवा नेतृत्व भोसरीतून जातील अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी महाविकास आघाडीनं आघाडी घेत राज्यामध्ये सगळ्यात जास्त खासदार निवडून आलेले होते, ते चित्र याही वेळी पाहायला मिळेल की परिस्थिती काय वेगळी असेल?
नक्कीच, जसं की आता आपण एक बोर्ड पाहिला असेल वस्ताद हा त्याचा एक डाव राखून ठेवतोच, तसेच आदरणीय जे आमचे नेते आहे शरदचंद्रजी पवार साहेब, पवार साहेबांनी काय केलं की जो त्यांचा स्ट्राईक रेट जर आपण पाहिला की जिथं जो नेता चालतोय, जिथं जी गोष्ट चालते तर त्या व्यक्तीला त्यांनी शोधून काढलेले हिरेत आणि हे महावटवृक्ष आहे. या, ह्या शाळेतून खूप जण शिकून गेलेले आहेत आणि नंतर ते म्हणतात की आम्ही वस्ताद झालो, पण वस्ताद हा वस्तादच असतो. आदरणीय शरद पवार साहेबांनी जसे हिरे निवडून काढले आणि त्यांना जसं निवडून आणलं, जसं की आपण नगरची जागा पाहिली, निलेश लंके असतील, परत साताऱ्याची जी जागा पाहिली असेल ती फक्त चिन्हाच्या दोषामुळे वी वीस तीस हजाराच्या लीडने आपण कमी आलो, पण जो स्ट्राईक रेट साहेबांचा होता, जे दहा उमेदवार आपण दिले होते त्यातले आठ उमेदवार साहेबांनी निश्चितच निवडून आणले. ताईची जी कडक फाईट होती, जी पवार वर्सेस पवार सुळे जी फाईट झाली ती नक्कीच साहेबांच्या एक चांगलं विजन असल्यामुळे जर आपण दहा दहा पंधरा वर्ष दोन हजार चौदापासून जर पाहिलं तर महाराष्ट्रातील जे उद्योगधंदे असतील, मी स्वतः एक I T engineer आहे, आज मी हिंजवडीमध्ये काम करत असताना आज हिंजवडीमधील खूप साऱ्या कंपन्या इकडनं तिकडनं स्थलांतरित झाल्या. तर आज माझ्यासारख्या व्यक्तीला जर बँगलोरला जायची वेळ आली तर मग मी तर पुण्यामध्ये राहून किंवा पुणे जिल्ह्यामध्ये राहून माझं तर काय उदरनिर्वाह होणार नाही. पण एक विजन शरद पवार साहेबांनी ठेवलं आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जेव्हा त्यांनी साखर कारखाना स्थापित करायच्या ऐवजी तिथं I T park आणलं तर माझ्यासारख्या हजारो होतकरू तरुणांचं खूप मोठं कल्याण झालं होतं. पण आताच्या सरकारमुळे जर आपण पाहिलं असेल तळेगावमध्ये जे ई एन टी सीचं एक मोठं मार्केट झालं असतं, आज आधुनिक इंजिनियर्स आपल्याकडे खूप चांगले आहेत, फॉक्सकॉन कंपनी असेल की जी गुजरातला मूव्ह झाली, त्यानंतर अजून खूप साऱ्या हिंजवडीमध्ये आपण रि रिसेंटली news पाहिले असेल की तीस पस्तीस कंपन्या ज्या आहेत तर त्या हिंजवडीतून मूव्ह झाल्या. जर आपण प्रश्न स्थानिक लेवलचे पाहिले, ही रा-, ही जी निवडणूक आहे ही राज्याची निवडणूक आहे, तर पहिला आपण राज्याचा विचार केला पाहिजे. तर राज्यामध्ये आपले खूप सारे प्रॉब्लेम चालवले आहे. शेतकऱ्यांचं आंदोलन पाहिलं असेल तुम्ही, मराठा आरक्षणाचं आंदोलन पाहिलं असेल किंवा प्रत्येक म्हणजे जर आपण जो लास्ट चौदा वर्षाचा काळ पाहिला जेव्हा आघाडीचं सरकार होतं तर कोरोनासारखी महामारी आली होती. अजित भाऊ मायामध्ये एकमेव नेता असेल पिंपरी चिंचवडमधला की ज्यांनी स्वतःच्या वाढदिवसाच्या दिवशी अ-, अवतळीन खर्च काढता लोकांना फ्री वॅक्सिन दिलं.
परत वॉर्डामध्ये जाऊन त्यांनी कोणाला इंजेक्शन्स लागले असतील, कोणाला ऑक्सिजन लागला असेल, सगळे पाठपुरावा त्यांनी पहिल्यापासून करत राहिले आणि नेहमीच ते सर्वांच्या मागं पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि नक्कीच आम्ही भाऊंना साथ देऊ आणि पुन्हा एकदा भोसरीमध्ये परिवर्तन हे घडेल.
खरं तर युवक युवकांची ही जी भावना आहे ती निर्भीड आणि रोखठोक असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अजित भाऊंवरती शरदचंद्रजी पवार यांनी जो विश्वास टाकलाय तो विश्वास सार्थकी ठरेल का? आणि अजित भाऊंनी सुद्धा हे जे काही चॅलेंज आहे किंवा ही जबाबदारी आहे ती तुम्हा कार्यकर्त्यांच्या बळावरती आपल्या खांद्यावरती घेतली आहे, तर ह्या जबाबदारीला तुम्ही खरे उतरणार का कार्यकर्ते, काय वाटतं?
नक्कीच जे आदरणीय शरद पवारचंद्र साहेबांनी जे भाऊंवरती विश्वास टाकलेला आहे, आदरणीय विलास लांडे असतील, त्यांनी जवळपास दहा वर्ष झालं ह्या भोसरी गावचा विकास जो आहे त्यांचा मूळ वाटा राहिलेला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये जर आपण गेले दहा वर्षाचा विकास पाहिला तर दहा वर्षामध्ये भोसरीमध्ये भोसरी विधानसभेमध्ये एखादाही नवीन प्रोजेक्ट आलेला नाही. अर्बन स्ट्रीट असेल त्याच्यामधून झालेला जो भ्रष्टाचार असेल किंवा जो भोसरीचं जे रुग्णालय होतं तर तिथं पण भाऊंनी आपल्या महाविकास आघाडीने जेव्हा तिथं आंदोलन केलं, जे प्रायव्हेटिझम होणार होतं तर ते आंदोलनानंतर त्याचा गोरगरिबांना त्याची मदत झाली. किंवा आज आपण वाय सी एममध्ये गेलो, वाय सी एममध्ये काही समस्या असतील तर आज अजित भाऊ असतील, विक्रांत लांडे असतील, विलास शेठ असतील, हे सगळे लोक अजूनही तिथं मदत करतात, सहकार्य करतात. म्हणजे तिथं कोणतीही टक्केवारी नाही घेत किंवा गोरगरिबांचं कल्याण होतं. एक कॉमन मॅन आरामात भाऊंच्या घरी जरी आता माझ्यासारखं सामान्य कार्यकर्ता असेल, मी आज जरी भाऊंला रात्री जरी फोन केला बारा वाजू एक वाजू, तर मला एक प्रसंग असा आठवतो की कोरोनामध्ये आम वॉर्डातील एका व्यक्तीला म्हणजे माझ्या स्वतःच्या मामाला इंजेक्शनाची गरज होती. मी रात्री एक वाजता भाऊंला फोन केला आणि भाऊंनी लगेच वाय सी एममध्ये सांगून त्वरित आम्हाला बेड उपलब्ध करून पण देण्यात आला होता आणि वर त्वरित आम्हाला ट्रीटमेंट फ्लोट चालू करण्यात आला होता. आणि तसंच पहाटे सहा वाजता म्हणजे भाऊंनी त्यांचं काम केलं होतं, पण तरी एक सामान्यशी नाळ जोडले असल्यामुळे त्यांनी सहा वाजता कॉन्टॅक्ट करून सांगितलं की सुरत सगळं व्यवस्थित झालं आहे का आणि पेशंट वगैरे तो मामा वगैरे बरा आहे का, आणि हेही नसून तर ते स्वतः भेटायला तिथं ते पण आले होते. त्यामुळं एक जी माणुसकीची किंवा आपुलकीची ती भावना ही आपल्याला तिथून दिसून येते. आणि निश्चितच अजित भाऊंकडे जर पाहण्यात आलं तर एक ते सुशिक्षित आहेत, एक संयमी नेता आहे, शांत आहे. जसं आपण पाहतो महेंद्रसिंग धोनी यांनी शांततेने तीन कप जसं जिंकून आले आणि विराट कोहली हे जरा ॲग्रेसिव्ह प्लेअर होते तर त्यांनी अचिव्हमेंट खूप केल्या, पण त्यांना जे साध्य करायचं होतं ते हे ते साध्य करू शकले नाही. आज जर आपण पाहिलं की सोसायटी धारकांचा जो टँकरचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, जे आपण पिंपरी चिंचवडमध्ये जे सत्ता परिवर्तन जेव्हा राष्ट्रवादीचं सत्ता होती तेव्हा आपल्याला फक्त दोन महिन्याचा जो कालावधी होता तेव्हा आपल्याला दिवसाआड पाणी होतं, पण आता गेले पाच वर्ष आपण दिवसाआड पाणी भरतोय. त्यानंतर टँकर लॉबिंगचा, टँकर माफियांचा जो बिझनेस चालू झालेला आहे, जर आठशेचा टँकर तिथं बाराशे तेराशे रुपयाला टँकर भेटतो किंवा हे जे आहे तर हे कुठेतरी मोडीच काढून गरजेचं आहे. आणि जो आम्ही सुशिक्षित तरुण आहे तर यांचा कसा प्रश्न झालेला आहे की जसं मी मगाशी म्हटलं तुम्हाला की भरपूर साऱ्या कंपन्या ह्या बाहेरच्या राज्यात चाललेल्या आहेत. आता माझ्यासारख्याची माझी कंपनी स्वतः मी ज्या कंपनीत काम करतो तिची मेन ब्रांच पुणे होती, तर तिची मेन ब्रांच आज बँगलोर झालेली आहे. तर मग कालांतराने जर समजा जर इथं आपण हे वादळ रोखलं नाही तर आज आम्हाला आमचं राज्य सोडून दुसऱ्या राज्यात जाऊन हमाली करायला लागेल.
तर ही होती तरुणांची भावना. खरं तर तरुण असतील किंवा कार्यकर्ते असतील, येथील जे भोसरी विधानसभेतील नागरिक आहेत, यांची जी काही तळमळ, यांच्या ज्या काही भावना आहेत, याच्यावरून एकच गोष्ट लक्षात येते की दोन हजार चोवीसची भोसरी विधानसभेची ही जी काही निवडणूक आहे ही काटेकी टक्कर पाहायला मिळू शकते. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेश गोलपसा, मी लक्ष्मण दातखिळे, आपलाआवाज, भोसरी.